इयत्ता तिसरी परिसर अभ्यास, धडा 23वा, वय जसे जसे वाढते हा धडा आज आपण अभ्यासणार आहोत. पान क्रमांक 72. सांगा पाहू, या ठिकाणी चित्र आहे, त्या चित्रात पाहून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला सांगायची आहेत. या चित्रातील मुलाच्या आईचा वेश कोणता आहे? या चित्रातील मुलाच्या आईचा वेश साडी आहे. पुढचा प्रश्न, ताईचा वेश कोणता आहे? ताईने सलवार कमीज घातली आहे. आजोबांच्या अंगात कोणत्या रंगाचा शर्ट आहे? आजोबाच्या अंगात निळसर पांढऱ्या रंगाचा शर्ट आहे. तुम्ही पहा, निळसर पांढऱ्या रंगाचा शर्ट आजोबांनी घातलेला आहे. पुढचा प्रश्न, बाबांच्या अंगात कोणत्या रंगाचा शर्ट आहे? तर बाबांच्या अंगात हिरव्या रंगाचा शर्ट आहे. आई कोणती आणि ताई कोणती हे तुम्ही कसे ओळखलेत? तर आई कोणती आणि ताई कोणती हे चेहऱ्यावरून ओळखू येते किंवा चेहऱ्यावरून आपण ओळखतो आई कोणती आणि ताई कोणती ते. पुढचा प्रश्न आहे, आजोबा कोणते आणि बाबा कोणते हे तुम्ही कसे ओळखलेत? तर चेहऱ्यावरून आजोबा कोणते आणि बाबा कोणते आपण ओळखतो, किंवा केसांवरून. या ठिकाणी आजोबांचे केस पांढरे झालेले आहेत. ज्यांचे केस पांढरे झाले त्यांना आपण आजोबा म्हणतो, बरोबर? तर या चित्रातून आपण ओळखतो. पुढे सांगा पाहू, मोठ्या माणसांना विचारा आणि पुढील माहिती मिळवा. मोठ्या माणसांना विचारा आणि पुढील माहिती तुम्हाला मिळवायची आहे. येथे माहिती आहे म्हणजे प्रश्न आहेत, तर या प्रश्नांची माहिती तुम्हाला मोठ्यांकडून विचारून घ्यायची आहे. ताने बाळ मान कधी धरू लागते? ताने बाळ मान कधी धरू लागते? तर तानेबाळ तिसऱ्या किंवा चौथ्या महिन्यात मान धरू लागते. छोट्या बाळाला दात यायला कितव्या महिन्यात सुरुवात होते? आता 6 महिन्यांच्या पुढे, बाळाचं वय 6 महिन्यांच्या पुढे गेल्यानंतर त्याला दात यायला सुरुवात होते. पुढचा प्रश्न आहे, छोटी बाळे पालथी पडायला कधी सुरुवात करतात?
छोटी बाळे पालथी पडायला चौथ्या पाचव्या महिन्यात सुरुवात करतात. छोटी बाळे उभी राहायला कधी शिकतात? छोटी बाळे उभी राहायला 10 ते 11 महिन्यानंतर शिकतात. अगदी तान्या बाळांना भात का भरवत नाहीत? अगदी तान्या बाळ असते त्यांना भात वगैरे का भरवत नाहीत? कारण त्यांना दात नसतात, शिवाय ती बाळ भात पचवू शकत नाहीत, म्हणून त्यांना भात भरवत नाहीत. पुढचा प्रश्न आहे, तान्या बाळांना कडेवर का घ्यावे लागते? आता तान्हं बाळ असेल तर त्याला आपण कडेवर घेतो, कारण तान्या बाळांच्या पायात ताकद नसते, ती स्वतः उभी राहू शकत नाहीत, म्हणून तान्या बाळांना कडेवर घ्यावे लागते. तर आणखीन तुम्ही या प्रश्नांची उत्तरे आपल्या घरातील मोठ्या व्यक्तीकडून घेऊ शकता, मिळवू शकता. बाळाची वाढ. घरात इवलेसे बाळ जन्माला येते, घरादाराला आनंद होतो. आई त्या छोट्याशा बाळाची मायेने काळजी घेते. बाळाला रोज आंघोळ घालते, भूक लागली की दूध पाजते, अंगाई गीत म्हणून झोपवते. बाळ हळूहळू वाढत असते, त्याची उंची वाढते, वजनही वाढते. बाळ मोठे होऊ लागते तसे ते रांगू लागते. बाळाला एक एक करून दात येऊ लागतात. बाळ उभे राहायला शिकते, नंतर ते पावले टाकू लागते. अशी प्रगती होत असताना त्याची उंची आणि वजन वाढतच असते. बाळ आधी आईला ओळखायला शिकते, मग ते घरातील इतरांना ओळखू लागते. दुधाबरोबर वेगळा आहार घेऊ लागते. आई दूधभात भरू लागते. हळूहळू ते बोलायला शिकते. मुलगा असो वा मुलगी, वाढ होताना निसर्ग दोघांमध्ये काहीही भेदभाव करत नाही. आणखी मोठे झाले की ते बाळ राहत नाही. छोट्या मुलाचा मोठा मुलगा होतो, छोट्या मुलीची मोठी मुलगी होते. 6व्या वर्षी मुले शाळेत जाऊ लागतात. वयाच्या 18व्या वर्षापर्यंत मुलामुलीची उंची वाढत असते. 18व्या वर्षापर्यंत. साधारणपणे वयाच्या 40व्या वर्षापर्यंत प्रकृती उत्तम राहते. उंची वाढत नसली तरी वजन वाढत असते.
चांगल्या सवयी, चांगला आहार यांच्यामुळे प्रकृती उत्तम राहायला मदत मिळते. नियमित व्यायाम केला तर त्याचा फायदा होतो. व्यायाम जर केलात तर आपण निरोगी राहतो, आपल्याला कसल्याच प्रकारचे आजार होत नाहीत. 40शी नंतरही वयानुसार शरीरात बदल होत राहतात. हळूहळू डोळ्यांनी अस्पष्ट दिसू लागते, केस पांढरे होऊ लागतात. 40व्या वयानंतर केस आपले पांढरे होतात, डोळ्यांना अस्पष्ट दिसते. म्हातारपणी शरीराची ताकद आणखी कमी होऊ लागते. कानांनी नीट ऐकू येईनाशी होते. स्मरणशक्ती कमी होते. स्मरणशक्ती म्हणजे आठवत नाही, तर हे हळूहळू कमी होते. दात पडू लागतात, झोप कमी होते, निरनिराळे आजार होऊ शकतात, एके दिवशी मृत्यू होतो. माहीत आहे का तुम्हाला, बाळ मोठे झाल्यानंतर पुढे त्याला काही आजार होऊ शकतात, ते होऊ नयेत म्हणून लसी देतात. आता तुम्ही लहान बाळांना पाहता, लस दिली जाते, कारण त्याला मोठेपणी वेगवेगळे आजार होऊ नयेत म्हणून लस दिली जाते. कोणती लस कधी द्यायची ते ठरवलेले असते. कोणती लस कधी दिली जाते ते वेळापत्रक अगोदरच ठरवलेलं असते, त्यानुसार बाळांना लसीकरण केलं जातं. प्रत्येक बालकाला लसी देणे गरजेचे आहे. सांगा पाहू, एकाच आंब्याच्या झाडाची ही तीन चित्रे आहेत. सगळ्यात पूर्वीचे चित्र कोणते असेल? तर या ठिकाणी चित्रामध्ये आंब्याचे चित्र दाखवलेले आहेत. एकाच चित्रामध्ये आंब्याचे तीन चित्रे आहेत. तर सगळ्यात पूर्वीचे चित्र कोणते असेल? जे रोपटं आहे, या ठिकाणी रोपटं दिसत आहे, हे आंब्याच्या झाडाचे सर्वात पूर्वीचे चित्र आहे. सगळ्यात अलीकडचे चित्र कोणते असेल? जे मोठं झाड दिसत आहे ते सर्वात अलीकडचे चित्र आहे. मधल्या काळातील चित्र कोणते असेल हे तुम्ही कसे ओळखलेत? आता एकदम लहान आणि एकदम मोठा ह्याच्या जो मधला काळ असेल तो हा आहे, म्हणजे हे चित्र आहे जो झाडाचं झुडपामध्ये हळूहळू वाढ होत आहे. वनस्पतींची वाढ काळानुसार जसे माणसात बदल होतात तसे ते वनस्पतींमध्ये होत असतात. बीजांकुर झाले की नवी वनस्पती निर्माण होते. तिची वाढ होण्यासाठी अंकुर मातीत रुजावा लागतो, मगच अंकुरापासून तयार झालेले रोप जोम धरते.
मातीतले पाणी आणि काही पोषक पदार्थ रोपाला मिळतात. पानांमध्ये अन्न तयार होऊ लागते. वनस्पती वाढू लागते. मग वनस्पतीला नवीन नवीन पाने फुटतात. वनस्पतीची उंचीही वाढू लागते. योग्य वाढ झाली की वनस्पतीला फुले येऊ लागतात. फुलांपासून फळे तयार होतात. या फळांमध्ये बिया असतात. त्यांच्यापासून आणखी तशाच वनस्पती पुन्हा निर्माण होतात. झाडांना सतत ऊन, वारा, पाऊस यांना तोंड द्यावे लागते. कधी कधी खोडावर कीड पडून ती वाढू लागते. नवा शब्द शिका, बीजांकुरण. बीजांकुरण म्हणजे वनस्पतींच्या बियांना कोंब फुटतो, त्याला अंकुर म्हणतात. म्हणून कोंब फुटण्याला बीजांकुर असेही म्हणतात. त्यामुळे झाड आणखी दुबळे होते. शेवटी एखाद्या दिवशी खोड तुटते. चित्रात पहा तुम्ही, झाड खूप दुबळं दिसत आहे आणि खोड तुटलेलं आहे. झाड खाली पडते, झाडाचा शेवट होतो. सर्वच वनस्पतींचा शेवट होतो, पण त्याची कारणे वेगळी असतात. आपण काय शिकलो? बाळाच्या वाढीचे व प्रगतीचे काही ठराविक टप्पे असतात, आपण शिकलो. वयाच्या 18व्या वर्षापर्यंत व्यक्तीची वाढ होत असते. वयाच्या 40शी नंतर व्यक्ती म्हातारपणाकडे झुकू लागते. वयाच्या 40शी नंतर व्यक्ती काय होतो? म्हातारपणाकडे झुकू लागतो. माणसाप्रमाणे वनस्पतींमध्येही वयानुरूप बदल होतात. मातीत बीची टप्प्याटप्प्याने वाढ होते. बीजांकुरापासून वनस्पतीच्या वाढीचे विविध टप्पे असतात. वनस्पतींचीही उंची व ताकद वाढते. माणूस असो किंवा वनस्पती, त्यांचा एखाद्या दिवशी शेवट होत असतो. तर हे नेहमी लक्षात ठेवा. प्रकृती उत्तम ठेवण्यासाठी नियमित व्यायाम आणि योग्य आहार महत्त्वाचे आहे. तर अशा पद्धतीने हा धडा येथे संपतो. तर या धड्यामध्ये हा धडा व्यवस्थित वाचन करा. काही अडचणी असतील तर शिक्षकांना विचारा.